नमस्कार. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक, दादर, मुंबई यांच्या वतीने स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे चालवण्यात येतं. त्याचं नाव आहे Savarkar I A S study circle. ह्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या वतीने युपीएससी सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षा, सी डी एस म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस ह्यासाठी जी प्रवेश परीक्षा असते ती परीक्षा, N D A entrance test that is National Defence Academy यासाठी प्रवेश परीक्षा असते आणि एमपीएससी सिव्हिल सर्व्हिसेस परीक्षा ह्यासाठी मार्गदर्शन हे केलं जातं. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी या ठिकाणी जो भ्रमणध्वनी क्रमांक दिसतोय आपल्याला, जो आत्ता पटलावरच दिसतोय, मी फक्त बोलून दाखवतो इंग्लिशमध्ये, nine two two one eight four nine six five zero या क्रमांकावर संपर्क करावा. शक्यतो आपलं नाव व्हॉट्सअप करावं, म्हणजे व्हॉट्सअपद्वारे आपल्याला स्वयंचलित एक संदेश प्राप्त होईल. त्याच्यात सविस्तर माहिती ही आपल्याला बघायला मिळेल.